हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे मंगळवार 7 तारीख. तर मी आता जायला निघाले पालीला. अजून मी मामीकडेच होते, कारण एक दोन दिवस आराम केला. परवाच लग्न झालं मित्राचं, त्याच्यानंतर एक दिवस असंच मामांसोबत वगैरे सगळ्यांसोबत गप्पा वगैरे झाल्या. आणि वीरा अजूनही चौकला आहे, तर आता जाता तर तिला घेणार आहे, कारण राहिली असते अजून एक दिवस असंच, तर पण इलेक्शन आहे त्याच्यामुळे तिकडं जाणं आहे. आणि विहानचं विरारला कॉम्पिटिशन आहे आज, तर तिकडं जाणार होते मी, पण इलेक्शनमुळे तिथेही जाऊ शकत नाही, कारण आपले कर्तव्य आहे तो पार पाडलाच पाहिजे, हक्क आहे आपला इलेक्शनचा. तर त्याच्यामुळे मग 5पर्यंत आता पालीला पोहोचायचं आहे, म्हणून मग आता 11 11:30 वाजता निघाले मी. आता पहिले आईकडे जाणार, वीराला घेणार आणि त्याच्यापुढे नंतर पालीला जायला निघणार आहे. आणि वीरा 2-4 दिवस ना खूप मस्त राहिली आईकडे, अजिबात त्रास वगैरे दिला नाही. आणि ती कसं ते मध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यापासून तिला राहायची सवय लागली, त्याच्यामुळे काही आता प्रश्न येत नाही, एकदम व्यवस्थित राहते. आणि विहान पण काल गेले विरारला. मी आत्ताच तुम्हाला म्हटलं की त्याची कॉम्पिटिशन होती नॅशनल लेवल, तर कॅम्पस पण आहे, Summer Camp आहे त्यांचा तिथं. तर आज तो रात्री येईल, तर बघू आता तो आल्यानंतर आता त्याला काय भेटते Medal वगैरे. त्याला बोलली फक्त तुझं फक्त बेस्ट दे, कारण मी तिथे नव्हते त्याला सोडायला वगैरे, पण तो तरी तो गेला आणि रोज आमचे कॉन्टॅक्ट चालू आहेत. तर चला निघते आता, खूप लेट होईल. आणि नंतर तुम्हाला घरी गेल्यानंतर विहान वगैरे आल्यानंतर दाखवेनच तो काय आता कसं त्याला गेलं वगैरे सगळं विचारेन कराटेचं. तर चला निघते आता. स्वराज स्वतेज बाय बाय. या सुट्टीला आता काय रे, विहान येईल आज. चल बाय. वीरा काय केलं ग?
SKY.
आ मजा आली मामाकडे?
हा बोला ना. चला मजा आली. तो तिथला बसून दे ना.
चल जायचं, चल.
देखतो देखतो.
चल लगेच जायचं, जायला लागेल वीरा, 5च्या आत पोचायचंय तिथं.
बाय कर. अय पोलीस स्टँडवर थांबलोय आणि 1:30ची ST आता आम्हाला. नाही रा, खाल्लंस का थोडं आईकडे?
कोणची आहे?
हां
कोणची दुखी आहे?
नाही माहिती मला. वीरा काय खाल्लंस आईकडे?
जेवण जेवण.
हां जेवण. सो फायनली आता 1:45 वाजता ST भेटली आणि वीराची चालू आहे मस्ती.
पाणी पाणी.
चला वोट करायचं त्याच्यामुळेच घाईघाई करत निघाले मी. आणि वीराचे पप्पा येणार होते पण त्यांना पण तिथं थांबायला लागलं ना, त्याच्यामुळे मग आम्हीच निघालो आता. 3:30 वाजले आम्हाला घरी यायला आणि आता जाते मी voting करायला. हो ना वीरा? आणि वीरा चालली शितूकडे.
कुठं? हा ना, ईशान आपला उठला, आपण उठला, आपला ईशान नाही घरी,
हां हे थोडंच जेवून आले घरना, त्याच्यामुळे आता तिला काहीतरी भरवते. हो ईशान उठला, चला फ्रेश होतो, हिला भरवते.
आपल्या घरी ईशान आहे.
ओके. आणि एवढा पसारा आहे ना घरात 2-3 दिवसात, आणि लगेच पालीला आल्या आल्या एवढा गरम व्हायला लागले मी सांगू शकत नाही.
मला पाणी पाहिजे आता. मला मी मामाकडे गेली होती.
ओके, ही मामाकडे होती आणि मी पनवेलला होती ना वीरा. चला फ्रेश होऊ चला. पसारा झाला ना तर फक्त मी झाडून मारले, लादीनंतर आता वोट करून आल्यावर पुसेन मी. आणि विराला ना मामीने ट्रीट दिलं आहे खायला आणि कपकेक दिला आहे, तर ते तिला आता खायला दिलं मी.
तू दिलायस, तू दिलायस
आणि ती आईकडे हे मामीन दिलं आहे आणि हे मी आणले येताना पनवेलवरून. ओके, असंच आपल्याला गाडीत.
का? मला पिंक पिंक आणि ब्ल्यू ब्ल्यू
हां ओके, कसं मांडी घालायची.
अशी
आणि ती आईकडे थोडंसं जेवून आलेली, त्याच्यामुळे तिला थोडंच दिलं आता खायला. आणि आम्ही आता तिला आता कुठं जायचं वीरा?
का मम्मी शीट कर
शितूकडे. 2-3 दिवस ती गेली नाही आईंकडे. शितू पण मामाकडे गेलाय वीरा.
नाही
आलाय, मला मगाशी काकीचा कॉल आलेला. शितू मामाकडे, तू आईला भेटून ये. ओके,
काकी आली
काकी नाही आली अजून. आईकडे जा. ओके, मी पटकन वोट देऊन येते.
नको.
ओके चल माझ्यासोबत चल मग. ओके, आता ना 4:15 झालेत आणि वीरा आणि माझं खाऊन झालं. आता चालले मी वोट द्यायला, कारण आपला प्रत्येकाचा अधिकार आहे वोट देणं. वीरा बोल, सगळ्यांनी वोट करा ना, मतदान करायचं असतं, हक्क असतो आपला.
ओट करा.
काय काय जणं नाही करत, पण कशाला आपण कशाला आपला हक्क सोडायचा, त्याच्यामुळे मग मी दरवेळेस वोट करत असते. मग आता आले इथे तर आता जाते वोट करायला. आणि <laughs> मामीकडे एवढे घाईत निघाले ना की जेवले पण नाही मी. वीरा थोडंसं आईकडे जेवले, पण तरी पण तिला आल्यावर थोडं भरवलं आता मी, ज्यूस वगैरे दिला करून. आणि आता आम्ही जायला निघतोय. आणि आल्यावर ना सगळी साफसफाई पण करायची. आणि एवढं गरम होतं ना इथे, मला पनवेलमध्ये चौकमध्ये गेल्यावर काही वाटत नाही, माहेरी गेल्यावर, पण इथं आल्यावर एवढी गरमी होते सांगू शकत नाही. आणि परत विहान पण येईल ना, त्याला पण कॉल करायचे. सकाळी केलेला त्याला कॉल आणि त्याच्यानंतर केला तर तो तिथं त्याचं कॉम्पिटिशन सुरू होती. आता त्याला थोड्या वेळाने आल्यानंतर कॉल करते आणि बघते काय त्याला भेटलं आहे का काय ना.
चलो ना, जाऊन येतो पटकन आता आम्ही. वीरा इकडे बघ. केलंय वोट. मी माझं मत देऊन आले आणि मतदान आपला अधिकार आहे, हक्क आहे, तो आपण दिलाच पाहिजे, बजावलाच पाहिजे. तर खूप छान वाटतंय की मला ज्यांना वोट करायचं होतं त्यांना मी वोट करून आले आणि माझं देशाचं जे नागरिकत्व आहे ते ह्याच्यामुळे सिद्ध होतं. काल 6 मे विहान गेलेला नॅशनल karate competition खेळण्यासाठी विरारला आणि तिथं विहानचं ना थर्ड नंबर आला, त्याला ब्रॉन्झ Medal भेटलं आणि खूप आनंद होतो आम्हाला जेव्हा विहान असे काही अचिव्हमेंट घेऊन घरी येतो तेव्हा. आणि त्यांचं ना Summer Camp पण होतं. गेल्या वेळेस विहान गोव्याला गेलेला तेव्हा त्याचा एक वेगळा एक्सपिरियन्स होता आणि आता विरारचा एक एक्सपिरियन्स घेऊन तो घरी आला आणि खूप त्याने एन्जॉय केलं तिथं. तर त्याचे काही क्षण तुमच्यासोबत शेअर करावे असं वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करते. विहान आले कराटे कॉम्पिटिशनवरून आणि विहानला बघा Medal भेटला आहे, ब्रॉन्झ Medal ना हो, थर्ड आला ना नंबर. आणि हा कॅम्पसचं सर्टिफिकेट भेटलं आहे, तिथं आता फोटो वगैरे लावायला सांगितलं आहे. आणि कुठला बेल्ट भेटला विहान?
ऑरेंज.
येल्लो होता ते, आता त्याचा ऑरेंज झाला आहे बेल्ट. कॉंग्रॅच्युलेशन विहान. रात्री 12:30 वाजले त्याला यायला आणि आम्ही पण बाहेरनं आल्यानंतर ना व्हिडिओ पुढे कंटिन्यू नाही ठेवली मी पण जरा आराम केला. विहान कसं वाटते?
मस्त.
हां,
मस्त.
एन्जॉय केला का तिथं?
हो.
आणि उद्या आम्ही हे देवासमोर ठेवू, त्याच्यानंतर विहानला घालेन मी हे. आणि आता रात्रीचे एवढे वाजलेत ना, त्याच्यामुळे व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटू पुढच्या व्हिडिओत. सर्वांनी बाय बाय.
बाय बाय.